ही प्रवाशांची फसवणूक नाही का? केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एअर इंडियाला प्रश्न केला आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांना एअर इंडियाच्या विमानात तुटलेली सीट आढळली. कर्मचाऱ्यांनी सीट खराब आहे आणि विकायला नको हे माहीत असूनही ती मंत्र्यांना दिली. शिवराज सिंग चौहान यांनी या संदर्भात ट्विटरवर पोस्ट करत ते म्हणाले, त्यांना आज भोपाळहून दिल्लीत यावे लागले. यासाठी त्यांनी एअर इंडियाच्या फ्लाईट क्रमांक ए आय चारशे छत्तीस मध्ये तिकीट बुक केले होते, ज्यामध्ये त्यांना आठ सी क्रमांकाची सीट देण्यात आली होती. जेव्हा मी बसलो तेव्हा मला कळले की ही सीट तुटलेली आहे आणि खोलवर गेली होती, ज्यामुळे बसणे वेदनादायक होते. टाटांनी ताबा घेतल्यानंतर सुधारित सेवेची अपेक्षा असताना प्रवाशांची फसवणूक होत आहे का, असा सवाल त्यांनी विचारला. त्यापुढे जाऊन मला बसताना होणाऱ्या त्रासाची चिंता नाही, पण प्रवाशांकडून पूर्ण पैसे आकारून त्यांना वाईट आणि अस्वस्थ करणाऱ्या जागांवर बसवणे हे अनैतिक आहे. ही प्रवाशांची फसवणूक नाही का, असा प्रश्न त्यांनी केला. प्रवाशांना लवकर पोहोचण्यासाठी घाई असते, याचा फायदा न घेता एअर इंडियाने तातडीने उपाययोजना करावी, अशी मागणीही त्यांनी केली. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.